नाशिक शहर व नाशिक ग्रामीण मधून 2 वर्षांकरता तडीपार करण्यात आलेल्या गुंडाला बजरंगनगर सातपूर येथे अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलिसांनी ही कारवाई केली आहे. ऋषिकेश उर्फ संकेत पुंडलिक पवार, वय वर्ष 28, राहणार रो हाऊस नंबर 4, गणेश कॉलनी, श्रमिक नगर, सातपूर, नाशिक असं अटक करण्यात आलेल्या तडीपार गुंडाचं नाव आहे. गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अंमलदार महेश खांडबाले व तेजस मते यांना तडीपार गुंडाची माहिती मिळाली होती. सदर माहिती गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर यांच्या सूचनेनुसार श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, महेश खांडबाले, तेजस मते यांच्या पथकाने दिनांक 20/7/2025 रोजी दुपारी सातपूर बजरंगनगर येथे सापळा रचून त्याला अटक केली आहे. संकेत पवारला 2 वर्षांसाठी नाशिक शहर व नाशिक ग्रामीण येथून हद्दपार केले होते. या प्रकरणी सातपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.